श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामगाडी, मामगाडी विवाह मंडळाचा संचालक. आज आपल्यासाठी एक खुशखबर घेऊन आलो. सिंधुदुर्गातील को माझ्या कोकणस्थ परिवार आणि मित्र सौजन्यांसाठी. आपण गेले अठरा वर्ष बोर्लीवरून mamghadivivahmandal म्हणून या नावाखाली vivahmandal चालवत आहोत. आज कणकवलीमध्ये, आता मी कणकवलीमध्येच बसलो आहे. कणकवलीमध्ये तीन वर्ष झाली आहेत. चांगले रिस्पॉन्स आहे, सगळं चांगलं आहे. पण मला आपल्या कोकणस्थ लोकांच्या अजून जवळ जायचं आहे. त्यामुळे मी सर्च करून आज मी डोंबिवली एक शहर निवडून डोंबिवलीतील वेस्ट भागे, पश्चिम भागात आपली शाखा चालू केली आहे. कोकणस्थ वधूवर केंद्र, आयोजक mamghadivivahmandal. आज आपण तिथे मुलांची नाव नोंदणी करून घेत आहोत आणि एक दीड महिना आपल्याला तिथे होऊन गेला आहे. दीड दोन महिने जवळजवळ, दीड काय दोन महिने जवळजवळ कंप्लीट झालेले आहेत. आणि त्याच उद्दिष्टाने एक व्हिडिओ बनवून अजून प्रमोट करण्यासाठी मी युट्यूबच्या माध्यमातून आज मी माझ्याच विवाह मंडळ, डोंबिवलीच्या विवाह मंडळाची प्रमोशनसाठी व्हिडिओ बनवत आहे. माझ्याकडे वधू मुलींसाठी डिस्काउंटमध्ये नोंदणी होणार आहे. गाडीगुरव या समाजाची ही एक वेगळी ऑफर आहे. माझा व्हॉट्सअप नंबर आपल्या समोर दिसत आहे, त्यावर आपण संपर्क माझ्याशी साधू शकता. आणि माझी डोंबिवलीमध्ये शाखा रेतीबंदर रोडवर उमेशनगरच्या नाक्यावरती आहे. मला तुम्ही संपर्क साधून, मी संध्याकाळी त्यावेळी तिथे असतो, संध्याकाळी चार नंतर आठ वाजेपर्यंत. तर माझ्याशी माझ्याशी कॉन्टॅक्ट करून माझ्याशी संपर्क साधून तुम्ही मला तिथे येऊन भेटू शकता आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून. चला तर आपण सर्वांनी या डोंबिवलीतील शाखेला अजून प्रमोट करूया आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून यंदाच्या वर्षी आपल्या, मी वधू मुलींसाठी तर मी गॅरंटेड सांगतो की यंदाच्या वर्षी आपल्याला चांगलीच चांगली स्थळं देण्याचे काम माझे आहे. चांगली चांगली मुले नोंदणी होत आहेत, त्यामुळे मी गॅरंटेड सांगतो, तुम्ही फक्त नाव नोंदणी करा, मी तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्तच चांगले स्थळ देण्याचा प्रयत्न करेन.
मी जास्त काही बोलणार नाही. पुढे आपल्याला अजूनही काम करायचं आहे, त्याच्यातून चांगलं सेंटरला चांगलं डेव्हलप करून चांगला ऑफिसचं रूपांतर द्यायचं आहे. त्यामुळे आपला सहयोग हा मला पाहिजे. मी आज सिंधुदुर्गातील हृदय असलेल्या डोंबिवलीसारख्या ठिकाणी मी माझं ऑफिस चालू केलं आहे, तर तुम्ही त्याला प्रमोट करून, शेअर करून त्याला पुढे आणावे, हीच आपल्या सर्व कोकणस्थ मित्र आणि वधू परिचया जवळ माझी अपेक्षा आहे. चला तर आपण पुढे भेटू नवीन व्हिडिओ नवीन स्थळांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.